श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीपासून खूप सुंदर असे उशी तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे साडीचं कापड घेतलेलं आहे. याचा मी एक आकार कट करून घेतलेला आहे. हे पहा, हा असा आकार आपण कट केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण याची रुंदी तेरा इंच घेतलेली आहे व उंची वीस इंच घेतलेली आहे. खूप सुंदर अशी आज आपण उशी तयार करणार आहोत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहिलेलं असतं, ज्या चिंध्या राहिलेल्या असतात त्या आपण फेकून देतो. त्या फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा आपण येथे वापर करूया. हे पहा, हे वीस इंच घेतलेलं आहे मी कापड. याचा मी कापणी आकार कट करून घेतलेला आहे. चौरस आकाराचा कट केलेला आहे. हे पहा, याला आपण टीप मारून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी आज आपण उशी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या आकाराच्या उशा तयार करून दाखवल्या आहेत, वेगवेगळ्या कापडाच्या उशा तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तुम्ही पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मी आपल्या चॅनलवरती जे आपल्याकडे ब्लाऊज शिवून किंवा ड्रेस शिवून शिल्लक कापडे राहिलेले असतात त्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा शिवायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. नक्की पहा. मी वेगवेगळ्या डिझाईनच्या व वेगवेगळ्या आकाराच्या पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत. खूप सुंदर अशा पायपुसण्या आहेत. टाकाऊतून टिकाऊ कसे तयार करायचे ते मी दाखवलेले आहे. तर आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे शिवून घेतलेलं आहे. आपण आता त्याच्या साईडनेच टीप मारून घ्यायची आहे. जो शिवलेला भाग आहे तो साईडलाच ठेवायचा आहे. तेथूनच आपल्याला उशीमध्ये जे आपले कापड कापड आपल्याला जे त्याच्यामध्ये भरायचं आहे ते ह्या रे आपण जे शिवून घेतलं तिथून ते कापड भरायचे आहेत. खूप कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये आपली उशी शिवून होते. याला आपल्याला खर्च काहीच नाही आहे. कापड आपल्याकडे साडीचे शिल्लक असतेच किंवा जुन्या बेडशीटचं वगैरे असतं, त्याचाच वापर करून आपण ह्या उशा शिवायच्या आहेत. तुम्ही नवीन कापड आणून तुम्हाला शिवायचं असेल वेगवेगळ्या आकाराच्या तरी तुम्ही या पद्धतीने शिवू शकता. सोफ्यावरती ठेवण्यासाठी वेगवेगळ्या आकाराच्या उशा तुम्हाला शिवायच्या असतील तर त्या तुम्ही शिवू शकता. गोल, चौकोनी, अशा चौरस वेगवेगळ्या आकाराच्या उशा तुम्ही तयार करू शकता. हे पहा, हे याचे कोणी असे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत व त्यामध्ये आपण येथे चिंध्या भरून घ्यायच्या आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, ह्या चिंध्या आपण यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. एकसारख्या अशा व्यवस्थित भरून घ्यायच्या, म्हणजे आपली उशी ही खूप छान आणि फुगीर दिसते.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप सोपे आणि सुंदर डिझाईन दाखवलेले आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, आपण यामध्ये ज्या चिंध्या आहेत त्या भरलेल्या आहेत. आपण आता याला टिप मारून घेऊया. याला आपण टिप मारून घ्यायची आहे. जे आपण आधी फोल्ड करून घेतलेलं आहे एक बाजू, त्याला टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे उशीची फिनिशिंग ही खूप छान दिसते, व्यवस्थित अशी ही उशी दिसते. तुम्ही तुम्हाला हवी त्या आकाराची शिवू शकता. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत व ताटावरचे रुमालसुद्धा दाखवलेले आहेत. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल व तोरण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते नक्की पहा. व हा आजचा उशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा व व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.